बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
नामदार हसनसो मुश्रीफ आणि राजे समरजितसिंह घाटगे यांची युती झालेली आहे आणि एकूणच कागल नगर परिषदेच्या निवडणुकीला सुरुवात झालेली आहे. आणि आज आपल्याबरोबर आहेत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सुमन चंद्रकांत गवळी यांचे पती चंद्रकांत गवळी. नमस्कार सर.
नमस्कार.
आता सुमन ताई आता प्रचारामध्ये गुंग आहेत आणि त्यांची धुरा तुम्ही सांभाळताय, याबद्दल काय सांगाल?
नाही, गेली 60 वर्षे मी ह्या सामाजिक कार्यात आहे. हे करत असताना 50 वर्षे मंडलिकांच्यावर काम केलं आणि गेली 2007मध्ये मुश्रीफांची आणि मंडलिकांची फाळणी झाली, त्यावेळेला मंडलिकांचंच काम इथं करत होतो मी. आणि 15 वर्षापूर्वी मंडलिकांचा गट इथं उभा केला मी. थोडक्या मतानं माझी बायको पडली, मुश्रीफांना मदत केली, मंडलिकांची पार्टी सोडून मुश्रीफांना मदत केली आणि 2 सीट निवडून माझ्या आल्या आणि मी नगरसेवक कोऑपरेशन करून नगरसेवक झालो आणि त्यांची सत्ता राहिली आणि त्यांचा नगराध्यक्ष माझ्यामुळे निवडून आला. आताही त्यांच्यावर मी आहे. त्यांनी आता माझी पत्नीला मी उभा केला, म्हणजे वार्डामध्ये मागासवर्गीय आरक्षण असल्यामुळे माझ्या पत्नीला उभा केले. माझी तशी इच्छा नगराध्यक्षासाठी होती, पण नगराध्यक्ष आरक्षण महिलासाठी पडल्यामुळे मला उभारता आलेलं नाही. त्यामुळे पत्नीला संधी देण्याचं काम इथे केलेलं आहे.
आता 15 वर्षापूर्वी पण त्या राजकारणामध्ये सक्रिय होत्या, त्यावेळेला लोकांचा प्रतिसाद तर त्यांना मिळाला असेल, पण आता लोकांचा प्रतिसाद त्यांना कसा मिळतोय?
अतिशय चांगला प्रसिद्ध आहे. त्यावेळेला सुद्धा दोन्ही पार्ट, राजे गट आणि मुस्लिम गट एक असताना सुद्धा मंडलिक गट एकाएक पडला असताना सुद्धा त्या थोडक्या मतानं पडल्या होत्या. आता तर त्या भरघोस मतांनी निवडून येतील अशी अवस्था आहे. कागलमध्ये सगळ्यात जास्त हायस्ट मतांनी दिली होती.
मग एकूणच त्यांचं प्रभागाबाबत विकासाचं धोरण काय आहे?
विकासाचं धोरण आता बऱ्यापैकी आता 5 वर्ष आम्ही 8-9 वर्ष मुस्लिमांच्या साहेबांच्याबरोबर मी आहे. जवळजवळ सगळ्या गटारी, रस्ते, बाकीच्या गोष्टी सगळ्या सगळ्या पूर्ण केलेल्या आहेत. पण मेजर गोष्टी आहेत त्या म्हणजे ड्रेनेजचा प्रश्न फार मोठा आहे. तो ड्रेनेजचा पार पडण्यासाठी आम्ही त्यांना दोन्ही नेत्यांना रिक्वेस्ट विनंती करणार आहे आणि मोठा प्रोजेक्ट असल्यामुळे तो शासनाकडून जास्तीत जास्त निधी आणण्यासाठी त्यांना आम्ही विनंती करणार आहे.
आता त्या प्रचारात गुंग असतील, मग जे त्यांची विकासाची धोरणं किंवा एकूणच दिवसाचं नियोजन कशा पद्धतीने तुमचं चालू आहे?
त्यांचं महिलांचं मेळाव्याबद्दल काही हळदी कुंकू कार्यक्रमासाठी तिथे जातात त्या आणि सकाळी आणि संध्याकाळी जातात आणि बाकीच्या गोष्टी सगळ्या मीच पाहतो. सगळ्या राजकीय असेल, सामाजिक असेल, काही शैक्षणिक असेल, का सगळ्या गोष्टी मी सहकार क्षेत्रात सुद्धा काम करतो. माझा सहकार श्रीनाथ सहकार समूह मोठा कागलमध्ये आहे. त्या सर्व माध्यमातून मी काम करतो, त्या मला साथ देत असतात. दोघंही मिळून आम्ही काम करतो आणि चांगल्या पद्धतीने काम चालले आणि लोकांच्यामध्ये आपल्याबद्दल चांगली भूमिका आहे. त्यामुळं आम्हाला असं वाटत नाही की ह्या मतदारसंघामध्ये आपल्याला फार मतं कमी पडतील. हायेस्ट 11 वॉर्डामध्ये आमचा वॉर्डामध्ये जास्तीत जास्त लीड आम्ही येऊ अशी अपेक्षा आमची आहे.
तर आज आपल्याबरोबर होते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या उमेदवार सुमन चंद्रकांत गवळी यांचे पती चंद्रकांत गवळी. आणि एकूणच सुमन गवळी या प्रचारामध्ये असल्यामुळे आणि तसंच त्यांना 15 वर्षापासून या राजकारणाचा अभ्यास असल्यामुळे या एकूणच या निवडणुकीतही त्या विजयी होतील असं यांचं मत आहे. maza maharashtra न्यूजसाठी व्हिडिओ जर्नलिस्ट नाज अत्तारसह साक्षी दळवी, kolhapur.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी maza maharashtra न्यूजला आजच सबस्क्राईब करा.